व्यापिले शरीरे कपट साधिले चंद्रे क्षय रोगी थोर व्यापिला.
जयांची केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता पुण्य पावन भूमी मौजे बरबडी या गावामध्ये चालू असलेलं अखंड हरिनाम सप्ताह, त्याच्यामध्ये शक्तीचा कार्यक्रम. बरीच काही मंडळी आलेली आहे, भाविक लोक आहेत. हरिभक्तपरायण नारायण महाराज, हरिभक्तपरायण पांडू महाराज, सखाराम महाराज, सिद्धांत महाराज, बरेच महाराज मंडळी आहे. आता मोहा बसलाय गळा, रोजच चालू आहे मला, रोज रात्री रात्र पाठ लावून नाही पांडू महाराज, इथं नारायण महाराज केरवाडीचे कीर्तन करून इथं आलो. हे नाद चांगला नाही, ऐक केव्हापासून सांगायलो मी, आलं लक्षामध्ये? असं आहे, दहा वया सेवा करणार आहे. काळनेमी विचार करायला हे महत्वाचं आहे बरं का. माणसं विचार करावं, या दहाच एक जरी लक्षात ठेवली तर जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. समोरचं पैसे द्यायलंय पण काम काय करायला लावायलंय हे विचार करजा. आता पैसे किती द्यायला आणि काही काम करून घेऊ लागल्यावर करावं का होय? मी तुम्हाला दोन लाख देतो, मी म्हणलो उद्याच्याला तुम्ही काय करायचं, खून करायचं कोणाचा? पांडू महाराजाचा. का म्हणून काळनेमीने सांगितलं कपट चांगलं नाही.
हरी
लक्षात ठेवा दादा, जीवन निरपेक्षपणाने जीवन जगा, कपट करू नका. जास्त कपट वाढले बरं. एकूण एकाच लोकांना देखोच ना महाराज, अजिबातच देखो, इतकं सुद्धा देखो ना. महाराजात महाराजात देखो ना, वाचकात वाचकाचं देखो ना, सूचकात हे हे ना कसं. आता एखाद्याला म्हणलं की नाही, काय नारायण महाराजांनी कीर्तन केलं, काय फटाकडे वाजले हो कुठं सावंगीमध्ये, दुसरं काय म्हणते, संपलं तिचं. <laughs> हे सोडून द्या दादा बरं का. काय मी विचार करतोय,
हरी
आतापर्यंत बऱ्याच महाराजांनी कपट केलं. <laughs> केलं का नाही? कोण कोण केलं कपट? कोण एकच कपट सांगणारे पांडू महाराज, लय डोळे वाचू नका. <laughs> सगळे कपट सांगितले, आपल्या वेळ कमी आहे, पुन्हा रात्रभर कीर्तन आहे तिथं. आता आम्ही शक्ती करणारच, संध्याकाळी कीर्तन बी झोप का अशी सेवा करणार आहे बरं का, लक्षात ठेवा. म्हणून कपट चांगला नाही. बऱ्याच लोकांनी कपट केलं, त्याचं वाटोळं झालं म्हणे. कोण कोण केलं? हा
आय खाऊन जेवून घर घेणे ऐसे मांडिले सहस्र अर्जुने, सांडून हस्त पाद छेदने शेकी प्राणे निमाले.
वा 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 वा, कपट चांगलं नाही. H R K YouTube channel, कपट चांगलं नाही, म्हणून सगळ्याचे फोटो सारख्या काढजा.
नाही.
जेवण खाऊन घर घेणे ऐसे मांडिले सहस्त्रार्जुने.
हरी
इथं जेवला नारायण महाराज, आता आम्हाला इथं आंघोळीला पाणी दिलं, जेवू घातलं, मग म्हणा काय कुठून पैसे आणले होते?
एवढं घर बांधलंय कुठून आणलं? काय काय गरज आहे का? खरं सांगा बरं तुम्ही. तसा तो राजा कोणचा हजार हाताचा राजा होता, जंगलामध्ये गेला, शिकारी करता गेला होता, जीव घातलं त्या महाराजांना. ते महाराज काही साधी विभूती नाही बरं का, जास्त विश्लेषण करायला वेळ कमी असतो आपल्याला. जमदग्नी नावाची ऋषी होती, काही साधी विभूती नव्हती. त्याने सांगितले कुठून आणलं म्हणले, पाच मिनिटात जेवायला, पाच मिनिटात. तुमच्या घरात काही दिसून झाले, तुमच्या घरात गॅस नाही, चूल नाही, काहीच नाही, आणि पाच मिनिटामध्ये षड्रस अन्नाचं जेवण एवढं आणलं कुठून? पेंडून आणलं का तिकडून शेलवून? कुठून आणलं एवढं? <laughs> असं विचारलं. मग
येणे रावणे जाण सांडून राजाची
हा वा
भीक मागो गेला पण सीते कोराना देई माथे.
सीते काय सुंदर वाचिक आहे हो. इकडं वाचिकायची खाणच आहे तुमच्या परिसरामध्ये. आमच्या इकडं बियाला सुद्धा वाचिक नाही, बियाला बी करीन म्हणलं तर <laughs> या परिसरात एकावन्न सोड वाचक महाराज का त्याला मरावं लागलं महाराज. काय जवळेकर मरावं लागलं म्हणून कपट करायचं नाही. लक्षामध्ये त्याचे हात तोडले, तोडले का नाही परशुरामानं? कशामुळं? कपटामुळं महाराज. म्हणून करू नाही थट्टा बरी नाही आणि भल्या भल्याशी लावील बट्टा. म्हणून कपट करायचं नाही. बरं जाऊ द्या बाकी लोकायचं, दुसऱ्याचं बघ बघण्यापेक्षा याचं वाटोळं कशामुळे झालं माहिती आहे का तुम्हाला? काय मी म्हणून लागलेलं याचं वाटोळं जे मला सांगायला की नाही त्याचं वाटोळं कर. याचं वाटोळं कोणामुळे झालंय? येणे रावणे आपण सांडोनिया राजचिन्ह भीक मागू गेला आपण सीते कोरांना,
देई माते.
येणं राजाचं चिन्ह सोडून दिलं, महाराज झाला महाराज. हा आणि भीक मागण्याकरता गेला. काय म्हणला? सीते भिक्षाम देही मा, माता म्हणे जेसी.
थांबा.
थांबा.
माता म्हणे जी अशी भोगू पाहे ती अशी कपट मिळविले तुळसिया
वा कपटे स्व
सपुत्र सैन्याशी मारिले
माता म्हणे जेसी भोगू पाहे.
ती अशी.
काय म्हणला? सगळ्याला पाठ आहे रामायण, सगळ्याला महाराज. आणि ऐकाय बसलेले सगळे वाचक सूचक महाराजच आहे तिथं. <laughs> म्हणून मला काही जास्त सांगायचं काम पडणार नाही. माय म्हणला आणि भिक्षा आणल्यावर काय म्हणला? लग्न करते का म्हणला लग्न. एवढं कपट केलं, एवढं कपट केलं, देवाला सण होते का म्हणायलो कपट.
अशी
म्हणून कपट करू नका दादा, निरपेक्ष मनाने जीवन जगायचं मला. आज किती दिवस हो आपल्याला, आजच किती दिवस, कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा,
नाही द्याचा भरवसा
अजाबात नाही महाराज.
आलं लक्षामध्ये? मग यानं कपट केलं, कपट केल्यामुळं काय झालं? हा
इतराची गती कायसी कपटी नारी रे देवाशी ईश्वरत्व सांधोनी मानसी
वा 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 स्वय भिकेसी.
स्वय भिकेसी लागला.
जाऊ द्या बाकी लोकांचं काय घेऊन बसले, रावण तर राक्षस जाणून बुजू नये, जाऊ द्या. ब्रह्मांडाचा मालक काय, त्या ब्रह्मांडाच्या मालकानं कपट केलं. काय केलं? जगाचा जो नित्यदाता आशेने केला भिकेस होता, वैर्याचे द्वारी झाला मागता, आणि द्वार पळता तेने त्याशी, अशा उपजली अनंताशी, नीच वामन तो आले त्याशी, आशेने दिन केले देवाशी, कथा कायसी इतराची. ब्रह्मांडाचा मालक आहे, काय कमी आहे त्या देवाच्या घरी? सखाराम महाराज काय कमी आहे? काय गरज होती का? आ त्यानं कपट केलं, कपट देवाला सुद्धा सण होत नाही, देवानं कपट केलेलं. लक्षात ठेवा महाराज, आपण कोण आहेत? आ मग का आपण कपट करायचं महाराज? कपट करायचं नाही. हा
आपण होऊन अनंत बळीसी माग लागला विकय तेने द्वारपाल केला देखा
वा पुराणे.
पुराण्या संख्य बोलती.
मला एकच नारायण महाराज याच्यामध्ये एकच विचार आहे रामायणामध्ये, इथं विचार करणारा कोण आहे याच्यावर थोडं लक्ष घालावं लागणार आहे. हा विचार करणारा काळ नेहमी बरं का. आणि किती देतो म्हणला होता रावण? अर्ध राज्य. कोणाचं? रावणाचं अर्ध राज्य आहे. आता रावण केवढा होता, रावण किती श्रीमंत होता, त्याचं गाव कशाचं होतं, त्याच्यातली अर्धी वाटणी देतो म्हणायले, देतो म्हणला, सगळं झालं, पण काळ नेहमी भुलला का? कशाला? धनाला. म्हणून पैशाला भुलायचं नाही. महाराज सोडून बरं का, महाराज सोडून <laughs> का. आणि तो म्हणू लागलेला आहे देवानं कपट केलं, काळी म्हणू लागलेला आहे. मी काय असं पदरच सांगत नाही म्हणे, पुराणे असंख्य बघा, त्यानं पुराण ऐकले होते कोण, म्हणून माणसानं पुराण बघितले पाहिजे. तू का म्हणे नाही विश्वासाच्या,
पावे पुराणे विचारून या
असं विचार केला पाहिजे बरं का, पुराणामध्ये बघितलं पाहिजे. म्हणून काळणी म्हणून लागलेला आहे, देवाला सुद्धा त्या दरवाजा राखावा लागला. कशामुळं म्हणून महाराज? कपटामुळं. खुळखुळ्याची काठी हातात घेऊन उभा राहिले कोणाच्या तो आ बळीराजाच्या. कशामुळं? कपटामुळं. म्हणून कपट चांगलं नाही.
या लागी गा कपटाची वार्ता
भली
भली नोये गा सर्वताय कपट करिता कपिनाथा
कपट
स्वघातासी करावे.
बरं कपट करा, तुमच्या कोणी केलं तर करा, बरं कपट कोणावर करावं हे तरी कळायला पाहिजे की नाही? आता जास्त माणसं कपट कोणावर करायला माहितीये का? हा गंधवाल्यावर. धोतर गंध दिसला रे बाबा, याला काय कळते म्हणे, भोळच आहे. अरे कपट कोणावर करावं? काय मी म्हणू लागलेला आहे, देवाची माती झाली कपटामुळं, आणि मला हे कोणाकडे पाठवलंय? मारुतीकड. ती काही साधं गिऱ्हाईक आहे का? नाही. <laughs> खेळिया माझी
हनुमान
हणम्या शान आहे, आणि त्याच्या पुढे कपट जमते का? नाही. त्याचा जर मी कपट केलं तर मी मेल्याशिवाय राहत नाही. मग मी मेल्यावर पैसा काय करायचा आहे? पाहिजे का जरा जरा कोणला होय वाटणी? हा,
श्रीरामाचे निज भक्त हरी त्याची कोणी कपट करीत ते स्वयची मरण पावत नरक भोगित अनिवार.
त्याशी ते नरक. दरवर्षी शक्ती असते, ही वय वाचल्या जाते, बरोबर आहे की नाही? आपण रामायण ऐकून ऐकून मलाही पंचेचाळीस वर्ष वाले किती, आ, पण स्त्री रामाचे जे हे वय महत्वाचा शब्द आहे बरं, त्या लक्षात ठेवा. एक विनंती आहे महाराज, पाया पडून मी तुम्हाला सांगतो, उगा या महाराज लोकांना याला चिडू नका हो. हे वाचक सूचक जे आहेत का नाही, तुम्हाला माणसं काय काय म्हणतात, हे काम नाहीत, लय तुमच्यापेक्षा बघ काम आहेत आम्हाला, <laughs> तेवढं सोडून येतो, त्याला चिडू नका, त्याला कपट करू नका. श्रीरामाचे जे निज भक्त त्याशी कोणी ते स्वयंची मरण पावत आणि नरक भोगीत.
कपट करीत अनिवार्य.
म्हणून एक लक्षात ठेवा, कोणालाही कपट करा, एखाद्या पितळे संग कपट करा, काय अडचण नाही. पण हे वाचक सूचक महाराज लोक याच्यावर जर कपट केलं तर ध्यानात ठेवा दादो, नरकात किती वर्षी पडावं लागल? अकल्प. <laughs> हा, इतके दिवस नरकात पडावं लागल. उठले का निघाले का लावलं का गंधन, आज कोण्या गावला काय हे असं म्हणायचं सोडून द्या, तर नरकात गेल्याशिवाय राहावं लागणार नाही, लक्षात ठेवा.
हनुमान श्रीरामाचा किंकर
वा
श्रीराम भजनी अति तत्पर त्याशी कपट करी जो नरे त्याचे शरीर वांछन.
त्याचे काल मी विचार करू लागलेला मला क्षणोक्षण हातची करावा आणि तरावया पार
विचार भव सिंधू भव सिंधू यारी
वा, वाचक ते नंबर एक, वाचक आवाज गेलाय तरी वाचक नाही चांगला आहे, बरोबर आहे ना?
कमी आता
म्हणून काल मी म्हणू लागलेला आहे, याच्या संग जर कपट केलं तर निश्चित मी मरतो राव म्हणे. बरं नुसता मरत नाही, नुसता मरतो का? नुसतं मरण आलं का नरकात जाणं, लक्षात ठेवा. नुसता जीव गेला म्हणजे जमलं का? मिटलं सगळं. काय काय माणसं फाशी घेतात, कशामुळं? इथल्या तापामुळं. इथल्या तापामुळं फाशी घेतो, वरी काय सारं ताप लागते का होय?
याच्यापेक्षा हजार पटीनं ताप लागते. आलं लक्षामध्ये कोणाचा? त्या दादाचा. हा, मग त्याचा ताप चांगला नाही, ते कशानं ताप चुकत नाही, ती ताप भोगावंच लागते. इथल्या पोलीस स्टेशन मध्ये तरी कस्टडी चुकवता येईल हे देऊन, पैसे देऊन, पण तिथली कस्टडी पैशानं चुकत नाही, ते भोगल्याशिवाय जमत नाही. मग मोह काय खरंय, मोह वाचत नाही असा विचार काढले.
आयसे जाणतो मी आपण सोय सांगत असे रावणाय कपिशी जे विघ्न कारण ते मजशी मरण ओढवले.
वा,
हारी चला
बसलेली मंडळी मला एक सांगा, तुम्ही खरंच सांगा, किती हुशार होता काळनेमी? आपल्यापेक्षा हुशार आहे की नाही पांडू महाराज? काळनेमी काय म्हणू लागलेला आहे हे सांगायले बरं मला कोण हे म्हणाले रावण कपट कर, पण कोणासंग कपट कर म्हणाले? मारुती संघ महाराज. मारुती कोण आहे? निज भक्त आहे. मारुती वीर काही साधा नाही बरं का. ऐसा प्रतापी गहन आणि सकळ भक्ताचे भूषण. सं का केवढे संकट येऊ द्या मारुतीला म्हणा शरण शरण, एवढं म्हणलं की तुमचं काम झालं. त्या मारुती संग कपट कर म्हणायले, मग रावणाच ऐकाव का नाही? हे विचार का सारासार विचार काय, सारासार विचार करा महाराज. आणि नाम धराकंठी हे विचार केला महाराज कोण?
विठोबा
काळनेमीनं. मग रावणाच्या म्हणण्यावरून गेला का? हे मुद्दा महत्वाचा आहे. गेला का नाही? नाही, राईट.
पाया पडोनी रावणे
अर्ध
अर्ध राजा देईन म्हणे
मज
मदनी मारिया प्राणे
राज्य,
राजे कोणे भोगावे.
राईट महाराज. खरं सांगा, खरं गेला पण तिच्या हिताकरता गेला बरं का. वही महत्वाचे लक्षात ठेवा. काळनेमी रावणा करता नाही गेला, याच्या हिताकरता गेला. रामचंद्र महाराज हिता करता. तुम्ही म्हणता आता रामायण तू सांगायला कोणासाठी? हा, कोणासाठी? हितासाठी. बरोबर आहे का नाही? का काळनेमीने विचार केला, हे मोप देतो म्हणाले अर्ध राज्य, इतका पैसा देतो म्हणाले, पण मी मेल्यावर राज्य कोण? होय, आता याचा धुरा काढ, त्याचा धुरा काढ, इकडे याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, सगळे टोपी आपल्या डोसक्याला. खरं सांगा, आमच्या इकडं रुपया सुद्धा घरचा नसतंय मेल्यावर, कपाळा लावायला घरचा बरं का. ते उतारा घरचा लढण्याच्या बेजारी बेजारीत शेजारचं येत आमच्या महाराजासारखं ऐका रुपया होय, याचं हे मातीत गेलं महाराज, धुरे करू करू धुरे करू करू, काय फायदा झाला सांगा बरं तुम्ही. हा, संगे नाही रे धन मिळविले कोटी, संगे नाही रे. मग हे विचार काळनेमीचा महत्वाचा हे विचार.
आचरणामध्ये आणण्याचा विचार आहे काळनेमीचा. धन कोणाच्या कामाला येत नाही, धन कोण्या कामा आली. सेना महाराज म्हणू लागले, पहा विचारोनी भले, धन कोणाच्या कामाला येत नाही, हे विचार काळनेमीचा.
आता न वाचता राव येथे तरी रावणाची करील घात, तया परी हनुमंते
हा वा होय.
होया माते हित काया.
एक लक्षात ठेवा महाराज, आता एवढीच वय सांगणार आहे, आवाजच चलन झालाय का, ही वय महत्वाची बरं का. काळनेमीने विचार केला, आता काय काय माणसं आम्हाला म्हणतात रोज बी, आ भजन केलं तरी बी मरत आहे, आणि नाही भजन केलं तरी बी, लोकांच्या वळीच्या पेंड्या चोरून आणल्या तरी बी मरत आहे, आणि पट्टी दिली तरी बी मरत आहे. खरं सांगा, फरक कोण्या मरणामध्ये? फरक कुठं आहे? भजन करून मेल्यावर फरक, जवळेकर भजन करून मेल्यावर फरक का पाच रुपये टक्क्यानं पैसे देऊन मेल्यावर फरक?
भजन केल्यावर फरक, भजन केले.
<laughs> कोणता फरक आहे? हे काय म्हणजे विचार केला महाराज, इथं राहिलं तरी रावण मारल्याशिवाय, अहो घरी राहिले संसार करून मी मरण येतच, आणि भजन करून मी मरण, पण इथं मेल्यावर हित झाल्याशिवाय. काळनेमीने विचार केला, रावण मार मारल्याशिवाय राहत नाही, नाही म्हणलं तर हे मारल्याशिवाय राहत नाही, आणि तिथे गेल्यावर बी मेल्याशिवाय राहत नाही, मग कुठं मराव?
हनुमान सभाय श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलत, होता त्याचे नी होते घात, कृते कृतार्थ मी झालो.
मारुती कोण आहे? मारुती भक्त आहे महाराज. आ पहिल्या नंबरची भक्ती मारुतीची बरं का, सारखं भजन आहे त्यांच्या मुखामध्ये मारुतीच्या बरं. आणि त्या मारुतीच्या हातानं मिरणं म्हणजे, आता आपण रोज सांगतो, कीर्तनामध्ये सांगतो, कशात बी सांगतो, संताची भेट झाली की तीन ताप राहत, त्रिविध तापाची झाली आणि देखील आचरण पाप ताप दैन्य जाय झाली या भेटी आयशे बळ नाही तप तीर्थ जगी दान व्रत. मग ते महात्मा विभूती साधी नाही, त्या महात्म्याच्या हाताने मी मी निश्चित मोक्षाला गेल्याशिवाय राहत नाही. हे विचार काळनेमीचा झालेली सेवा गुरुवरी मोतीराम महाराज, गुरुवरी मारुती महाराज, गुरुवरी सोपान काका यांच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. पूर्ण लेखा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र महाराज की जय, मोतीराम महाराज की जय.
हेच नाव का?
असं
रामचंद्र महाराज.
धन्यवाद महाराज. सर्वप्रथम या ठिकाणी सेवेसाठी आलेल्या संपूर्ण वाचक सूचक मंडळींचं गावाला.